सोनं 1 लाखाला जवळजवळ टच होऊन परत रिट्रेस झालेला आहे. तर आपल्यासाठी हा सोनियाचा दिवस आलेला आहे. सोनं 1 लाख अजूनही वाढणार आहे. त्याचं कारण ट्रम्पच्या उड्या काही थांबत नाहीये. चीनही गप्प बसून कुरापत्या काढतोय, म्हणजे न बोलून शहाणा होतोय चीन. <laughs> ट्रम्पनी आता नवीन कुरापत काढली आहे की फेडचा जो चेअरमन आहे पॉवेल, त्याला हटवायचं आहे. त्याला हटवणं हे ट्रम्पला आत्ताच्या नियमानुसार शक्य नाहीये की आपला एक एक्का आणून ठेवता येईल की जो व्याजदर. अजून एक आश्चर्याची गोष्ट मी अशी ऐकली आहे की ट्रम्पनी सोलर पॅनलवरती काहीतरी 4-5 देश आहेत त्यांच्याकडून येणाऱ्या सोलर पॅनलवरती 3520% म्हणजे 35.2 पट, 35 पट म्हणा, 35 पट त्यांनी ड्युटी लावलेली आहे. याला काय अर्थ आहे? <laughs> म्हणजे थोडक्यात हे पॅनल येणारच नाही आता अमेरिकेत सोलर पॅनल, हा त्याचा अर्थ झाला. तर असे या कोलाट्या उड्या चालू आहेत. चीननी तर आपली तयारी पूर्वतयारीच केलेली आहे आणि त्याच्या प्रकारे होत जातं करतायत आणि त्याच्यामुळे सोन्याचा भाव रोजचा 100-100 डॉलर्स वर जातोय. आता यांना जर का चीनी आदेशाप्रमाणे 1% त्यांच्या भांडवल का काय त्यांचं ओम आहे त्याच्याप्रमाणे त्यांना 1% गुंतवणूक ही सोन्यामध्ये करायला चीन सरकारने सांगितलेलं आहे. तर ते जर का 1% करायचं असेल तर हे सगळं जातं 1 टनाच्या वर, सगळ्या बँकेचं, सगळ्या इन्शुरन्स कंपनीचं मिळून 1 टनाच्या वर सोनं जात आहे. म्हणजे 1 टन हे एक वर्षाचं खरेदी झालेली आहे आणि तेवढं सोनं प्रोक्युअर करणं सुद्धा थोडंसं कठीण आहे. त्यामुळे हे थोडं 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 रोजचं सोनं घेत जात आहे आणि भाव वाढत जातोय सोन्याचा. ट्रायपॉड हलतोय, त्याच्यामुळे मी कदाचित तुम्हाला असा असा डोलताना दिसेल, <laughs> नो प्रॉब्लेम. तर त्याच्यामुळे सोनं हे जर अशाच पद्धतीने चालू झालं राहिलं तर वर्षभर यांना खरेदीला लागणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा AUM वाढला म्हणजे ओम वाढला तर कदाचित अजून सोनं खरेदी करावं लागेल काही काळ. शिवाय इतर सेंट्रल बँका सोनं खरेदी करतातच आहेत, त्यांचं काय, त्यांनाही चढ्या भावात खरेदी करावं लागेल आणि ते चढच राहणार. बरं, हे आता वरच्या लेवलला चालू आहे, मोठ्या लेवलला चालू आहे. आपण काही जण याच्यामध्ये डिसेंबरपासून इन्व्हेस्ट करतोय आणि आता नवीन इन्व्हेस्टर याच्यामध्ये यायला बसलेले आहेत की ज्यांची गाडी सुटलेली आहे आणि ज्यांना फोमो झालेला आहे, अशी लोक आता सोनं खरेदी करतील. शिवाय आपल्याकडे आता सण आहे, अक्षय तृतीयेसारखा मोठा सण आहे, त्या दिवशी सोनं खरेदी करणं हे काय शुभ मानलं जातं. तर त्याच्या दृष्टीने सोनं लोक खरेदी करतील. त्यानंतर लग्न सराई येते, लग्न सराईला तर इलाजच नाही, तुम्हाला सोनं घ्यायलाच पाहिजे. फार तर जो 10 तोळे घेणार होता तो 8 तोळे येईल, एवढाच फरक पडेल, पण सोनं तर घ्यावंच लागणार आहे, काहीही पर्याय राहिलेला नाही. तर अशी एकंदर परिस्थिती आहे. आणि इकडे चांदी मात्र मार खाती आहे. आज चांदी काय वाढली नाही, बोलते थोडीशी पडली, बारीकशी पडली, बारीकशी. सोनं वाढून परत थोडंसं खाली पडलंय, पण चांदी मात्र आहे तिथंच किंवा थोडंफार निगेटिव्ह मध्येच काम करते. तर ठीक आहे, काय हरकत नाहीये. सोन्या चांदीचा रेशो बिघडतोय आणि तो बिघडल्यामुळे आयदर सोनं खाली पडेल. खाली पडलं तरी माझ्या अंदाजाने सोन्यात 10%पेक्षा जास्ती म्हणजे गिरावट होणार नाही. सोनं 10%पेक्षा जास्ती पडेल असं मला वाटत नाही. आणि चांदी ही आजचा जर का आपण ह्याचं रेशो पाहिला सोन्या चांदीचा, तर चांदीला तुफान वर जायला खूप स्कोप आहे. आता तो स्कोप कशा प्रकारे डेव्हलप होतोय हे बघायला परत आपल्याला ट्रम्प, चायना, वॉर सिच्युएशन, चांदी किती लागणार आहे, इंडस्ट्रियल ग्रोथ किती होणार आहे, या सगळ्यात बघावं लागणार. तर आता काल म्हणल्याप्रमाणे इंडस्ट्रियल ग्रोथ आता याची चायनाची तरी बरी झालेली आहे. आणि काय म्हणता येईल, आपल्याला थोडेसे होप्स आहेत त्याच्यामध्ये. आता आणि माघार घ्यायला तयार नाही, त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये चांगलंच युद्ध चाललं. अमेरिकेकडचं क्रूड घेणं बंद केलं आणि डॉलर पडला की डॉलर इंडेक्स पडतो, डॉलर इंडेक्स पडला की सोनं वाढतं आणि सोनं वाढलं तर चांदीला क्रमप्राप्त आहे की सोन्याला वर घेऊन जायचंय, सोन्याबरोबर जायचंय चांदीला, कारण त्याच्यापेक्षा वर जायचंय, पण त्याच्या परिस्थितीत त्याला शक्य होत नाही चांदीला. तर कधीतरी शक्यता येणारच आहे, तोपर्यंत सोनं वाढतच आहे. आपण आता अंदाज पाहिला एक वर्षात एक वर्ष सोनं वाढणार आहे. <laughs> आणि जर सोनं एक वर्ष वाढत गेलं तर जर असं रोज 100 100 100 100 डॉलर जर का वाढायला लागलं तर मला वाटतं औसामध्ये सोनं वर जायला माझ्या मते $20,000चा भाव येईल औंसाला, पर औंस. आता जो 3,500 झालाय आजच, आज 3,500 झालाय पर औंस भाव याच्यावरती कॉमिक्स मार्केटवरती. आपल्या इथं थोडासा कमी होता बारीकसा, पण त्यांनी काही फरक नाही पडत, एक 10-15 डॉलर कमी होता 3500ला. आणि आपल्या इथं सोनं हे साधारण काहीतरी 99,357 58 असं काहीतरी हायला जाऊन खाली आलेलं आहे, म्हणजे जवळजवळ त्यांनी लाखाला टच केलेलं आहे सोनं. तर मित्रांनो, अजूनही आपल्याला वाट बघायची आहे. कुठलेही पॅरामीटर्स जोपर्यंत रिव्हर्स होत नाहीत तोपर्यंत आपल्याला सोनं विकायचं नाही. का? तर तोपर्यंत सोनं पडणारच नाहीये. पण पडलं तरी 10%च्या आसपास पडेल, ते परत वर जायलाच पडणार आहे. त्याला कुठेतरी स्थैर्य येण्याकरता, वर जायला कुठेतरी आधार मिळायला त्याला थोडंसं पडावं लागणार आहे किंवा साईडवेज जावं लागणार आहे. साईडवेज गेलं तर ती काय म्हणता येईल, टाइम वाईज करेक्शन होईल. असं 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 सोनं टाइम वाईज म्हणजे थोडासा काळ काढेल आणि परत वर जाईल. या दोनपैकी काहीतरी एक घडायला पाहिजे आहे. हे आजपर्यंतचा अनुभव सगळ्यांचा सांगतो, पण सोन्यानी सगळ्यांच्या अनुभवाला टॉप केलेलं आहे. <laughs> लोक, दिग्गज लोक म्हणतात की काय होईल काय नाही, भरोसाच राहिलेला नाही. ठीक आहे, हरकत नाही. आपल्याला एकतर कळतंय की हे सगळे जे फॅक्टर्स आहेत हे सोन्याला वर नेत आहेत. एक टन जर का चायनाला सोनं खरेदी करायचं आहे, त्याचबरोबर इतर सेंट्रल बँक्सना सुद्धा सोनं खरेदी करायचं आहे, तर सोन्याचा भाव हा डेली वरच जाणार आहे आणि तोही थोडा थोडा नाही, पुढचा एक वर्ष वर जाणार आहे. आनंदाची गोष्ट आहे आपल्याला. आपण घेतलेलं आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेतलेलं आहे सोनं आपण. ज्यांनी माझं ऐकलं त्यांनी घेतलं, नाही घेतलं नंतर घेतलं तरी ते खुश आहेत, नाहीच घेतलं त्यांना फोमो आहे. आता काय करणार? ओके, शेअर मार्केटमध्ये आज काही फारसं घडलेलं नाहीये. मार्केट असं.